Muqaddar cricket champion trophy 2024 ही स्पर्धा दिमाखात संपन्न झाली. या स्पर्धेच्या महाअंतिम सामन्यात विक्रांत क्रिकेट संघानं बाजी मारली आहे, तर मुकद्दर संघ हा उपविजेता संघ ठरलाय. माथेरानमध्ये 27 फेब्रुवारी ते 29 फेब्रुवारी असे 3 दिवस या स्पर्धेचं आयोजन माथेरान येथील वीर हुतात्माभाई कोतवाल क्रीडा संकुल अर्थात ऑलिम्पिया मैदान येथे करण्यात आलं होतं. यंदा या स्पर्धेचं हे 6वं वर्ष होतं. स्पर्धेमध्ये माथेरानमधील 16 संघ सहभागी झाले होते. प्रत्येक संघामध्ये टेनिस क्रिकेट विश्वातील 2 नामवंत अशा आयकॉन खेळाडूंचा सहभाग होता. या स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे माथेरानमधील शैक्षणिक, सामाजिक, क्रीडा, राजकीय अशा विविध क्षेत्रात आपले भरीव योगदान देणाऱ्या मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये योगेश जाधव, आशा कदम, राकेश पार्टे, अजय विठ्ठल सावंत, उमेश लोखंडे, विजय आखाडे यांचा विशेष सन्मान मुकद्दर कमिटीच्या वतीनं करण्यात आला. यावेळी माथेरानच्या सर्व माजी नगराध्यक्षांचा देखील सन्मान सोहळा पार पडला. या स्पर्धेसाठी महिलांचीही लक्षणीय उपस्थिती पाहायला मिळाली. या स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी मुकद्दर क्रिकेट संघाच्या सर्व मंडळींनी अपार मेहनत घेतली होती. Bureau report, Maharashtra news 24.